तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील चोरीच्या व सायबर गुन्ह्यातील फसवणूक झालेले हरवलेले सोन्या चांदीचे दागिने, नगदी रोख, महागडे मोबाईल, टू व्हीलर अशा 1 कोटी 30 लाख रुपयाचा मुद्देमाल संबंधितांना परत करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत फिर्यादीचा हस्तगत केलेला मुद्देमाल मूळ मालकास परतीचा कार्यक्रम पोलीस लॉनवरील प्राणी महल सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते व ज्याचे संकल्पनेतून हा कार्यक्रम दिवाळीच्या पर्वावर विशेष भेट म्हणून आयोजित केला असे जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांच्या उपस्थितीत मुद्देमाल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आला. चोरीच्या विविध घटनांमध्ये अकोला जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील सापडलेल्या वस्तू व मोबाईल फोन संबंधित नागरिकांना परत केल्यामुळे पोलीस प्रशासनाचे या कार्याचे कौतुक सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.